पुणेकरांना मोठा दिलासा मिळाला. Pune Metro 2ला केंद्रानं मंजुरी दिली आहे. केंद्रीय कॅबिनेट बैठकीत मेट्रो 2ला मंजुरी देण्यात आली आहे. Pune Metro ची धाव आता वाघोलीपर्यंत असणार आहे. पुणेकरांना हा दिलासा मिळालेला आहे. Pune Metro रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याला मंजुरी मिळाली असून केंद्रीय कॅबिनेट बैठकीत मेट्रो 2ला मंजुरी देण्यात आली. यामुळे Pune Metro आता वाघोलीपर्यंत धावणार आहे. पुणेकरांचा प्रवास यामुळे जलद होणार आहे. तर पुढील 4 वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे.
पुणेकरांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. एक ऐतिहासिक आजचा हा दिवस म्हणावा लागेल की पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाली, मेट्रोचा विस्तार टप्प्याटप्प्यानं होतोय. आज एका महत्त्वाच्या मार्गाचं विस्तारीकरण झालं. वनाज ते रामवाडी या मेट्रो मार्गाचं आज विस्तारीकरणाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आला. वनाज ते चांदणी चौक हा 1.2 किलोमीटरचा आणि रामवाडी ते वाघोली हा 11.6 किलोमीटरचा मेट्रो मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि आता जवळपास एकूण हा दोन्ही मिळून 12.75 किलोमीटरचा नवीन मेट्रो मार्ग याचं काम सुरू होण्याचे आता सगळ्या अडचणी संपल्या.